Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
विविध डावपेचांमुळे गाजत असलेला अतिशय प्रतिष्ठेचा बनलेला धाराशिव मतदारसंघ ताब्यात ठेवण्यासाठी महाविकास आघाडीतून शिवसेना ठाकरे गट तर आपल्याकडे खेचून आणण्यासाठी महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. याच धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये परंडा विधानसभा मतदारसंघ या निवडणुकीमध्ये पहिल्यापासूनच महत्त्वपूर्ण ठरला आहे. परंडा मतदारसंघातील नेते लोकसभेचे निमित्त करून विधानसभेवर डोळा ठेवून आहेत. याच दृष्टीने हालचाली सुरू असल्याचं चित्र आहे. परंडा मतदारसंघावर माजी आमदार कैलासवासीय महारुद्र मोटे यांची दहा वर्ष एक हाती सत्ता होती. त्यानंतर सन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील शिवसेनाकडून आमदार झाले. ते दोन वेळा आमदार राहिले. त्यानंतर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या सलग तीन निवडणुकींमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून राहुल मोटे यांनी निवडणूक लढवून विजय मिळवला. तर दोन हजार एकोणीस मध्ये पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. या सर्व पार्श्वभूमीवर भूम परंडा वाशी मतदारसंघामध्ये काय घडणार, येथील मतदार कोणाला कौल देणार याबाबत खलबते सुरू झाली आहेत. परंडा मतदारसंघात माजी आमदार राहुल मोटे, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्यावर महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचाराची धुरा आहे. तर महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर आदी नेते मैदानात उतरणार आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरदचंद्र पवार गटात राहिलेले माजी आमदार राहुल मोटे यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महत्त्वाचं म्हणजे माजी आमदार राहुल मोटे यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातून प्रचाराचे आणि गोळाबेरीज करण्याचे नियोजनही त्यांनाच करावे लागणार आहे. त्यामुळे राजे निंबाळकर यांना निवडून आणताना भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघामधून मतांची भरभक्कम आघाडी देणे त्यांच्यासाठी कमप्राप्त आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा विजय हा त्यांच्या आशा आकांक्षांना बळ देणारा ठरेल. मात्र विजयासोबत मिळणारे मताधिक्य सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र लोकसभेतील पिछाडी हा राहुल मोटेंसाठी विधानसभेच्या वाटेत मोठा अडथळा ठरू शकतो. सध्या महाविकास आघाडी एकसंधपणे आघाडी धर्म पाळेल असं चित्र आहे. निवडणुकीत कोणते राजकीय डावपेच आखले जातात हे पाहावं लागणार आहे. माजी आमदार राहुल मोटे यांच्यासाठी सध्या आव्हानात्मक परिस्थिती तयार झाली आहे. अनपेक्षित घडामोडींमुळे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी त्यांना जीवाचं रान करावं लागेल. परंडा मतदारसंघामधील विरोधक बलाढ्य असल्याने मताधिक्य टिकवणे अथवा त्यात वाढ करणे सोपे राहिलेले नाही. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.